Good morning friends, Education in Minute या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. समाजसुधारकांबद्दल आपण माहिती बघत आहोत. समाजसुधारकातील एक एक समाजसुधारक प्रत्येक लेक्चरला पूर्ण करत आहोत. समाजसुधारकातील माहिती बघताना सर्वात आधी जनरल इन्फॉर्मेशन, त्यानंतर परीक्षेला विचारले जाऊ शकतात अशा प्रकारचे संभाव्य प्रश्न आपण बघत आहोत. <clears throat> चला आज घेऊया आपण पुढचे समाजसुधारक ज्यांचं नाव आहे क्रांतिगुरु लहुजी साळवे. तर मित्रांनो, क्रांतिगुरु लहुजी साळवे यांच्याबद्दल आपण आज माहिती बघणार आहोत. त्यांच्याबद्दल थोडीशी जनरल इन्फॉर्मेशन या सुरुवातीच्या एक दोन स्लाइडमध्ये बघणार, त्यानंतर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये त्यांच्यावर येऊ शकणारे प्रश्न आपण बघणार आहोत. आज आपण बघणार आहोत क्रांतिगुरु लहुजी साळवे यांच्याबद्दल. चला तर मग सुरू करूया. क्रांतिगुरु लहुजी साळवे त्यांना क्रांतिरत्न किंवा शौर्याचे प्रतीक देखील म्हणले जाते. लहुजी साळवे यांना क्रांतिगुरु यासोबतच क्रांतिरत्न किंवा शौर्या शौर्याचे प्रतीक या म्हणून देखील ओळखले जाते. लहुजी साळवे यांचा जन्म लहुजी साळवे यांचा जन्म झाला चौदा नोव्हेंबर सतराशे त्र्याण्णव रोजी. लहुजी साळवे यांचा जन्म झालाय चौदा नोव्हेंबर सतराशे त्र्याण्णव रोजी. कुठे झाला? पांगरी येथे. पांगरी येथे जन्म झाला लहुजी साळवे यांचा. काही रेफरन्स बुक मध्ये पेठ देखील दिलेला आहे, पेठ देखील पुण्यात आहे. तर बहुधा मला पांगरी हे योग्य वाटतं म्हणून मी इथे पांगरी दिलं. क्रांतिगुरु लहुजी साळवे यांचा जन्म चौदा नोव्हेंबर सतराशे त्र्याण्णव रोजी पांगरी पुरंदर येथे झालेला आहे. लहुजी लहुजी साळवे यांच्या जीवनपटाविषयी, जीवन कार्य कार्यकाळाविषयी आपण सुरुवात करूया. लहुजी सा साळवे हे स्वतः तलवारबाजी, दांडपट्टा, मल्लखांब व घोडसवारी यामध्ये पारंगत होते. ते स्वतः व्यायामशाळा चालवत.
व्यायामशाळा चालवत व्यायामशाळामध्ये प्रशिक्षण देण्याचं काम करायचे. त्यांच्या स्वतःचा आखाडा होता. क्रांतिगुरु लहुजी साळवे व्यायामशाळा चालवत त्यांच्या स्वतःचा आखाडा होता. या आखाड्यात वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण दिलं जायचं, जसे की तलवारबाजी, तलवारबाजी, मल्लखांब, दांडपट्टा आणि घोडसवारी या गोष्टी त्यांना शिकवल्या जायच्या. क्रांतिगुरु लहुजी साळवे या स्वतः या सर्व गोष्टी शिकवत. त्यांचा स्वतःचा आखाडा होता. त्यात तलवारबाजी, मल्लखांब, दांडपट्टा आणि घोडसवारी या सर्व गोष्टी त्या शिकवत. क्रांतिगुरु लहुजी साळवे यांचा दुसरे समाजसुधारक, महान समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी देखील संपर्क आला. महात्मा ज्योतिराव फुले यांनी अस्पृश्यांसाठी शाळा काढल्या होती. अस्पृश्यांसाठी महात्मा ज्योतिराव फुले यांनी शाळा काढल्या. त्या शाळेत स्वतः लहुजी साळवे यांनी त्यांचा काय केला, त्या शाळेचा प्रसार केला. वेगवेगळ्या अस्पृश्यांच्या वस्तीमध्ये जाऊन शाळेबद्दल माहिती दिली, शाळेचा प्र-, प्रसार केला. बरेचसे दिवस महात्मा ज्योतिराव फुले यांचे सहकारी म्हणून सुद्धा लहुजी साळवे यांनी काम बघितले. यांना सहकार्य केलं. त्यांना शारीरिक व मानसिक शारीरिक व मानसिक पाठबळ, मानसिक आधार देण्याचं काम हे लहुजी साळवेंनी केलं. शारीरिक मानसिक पाठबळ, शारीरिक मानसिक आधार द्यायचं काम हे लहुजी साळवेंनी केलं. थोडक्यात त्यांचे सहकारी म्हणून लहुजी साळवे यांनी अस्पृश्यांची शाळा देखील बघितली. त्यात त्यांनी स्वतः अस्पृश्यांच्या वस्तीमध्ये जाऊन त्याचा प्रसार देखील केला. क्रांतिगुरूंविषयी आपण स्वतः संभाव्य प्रश्नसंच बघणार आहोत, परंतु एक इन जनरल सुरुवातीला आपण जशी इन्फॉर्मेशन बाकीच्या समाजसुधारकांची बघतो तशी यांची देखील बघणार आहोत. यानंतर प्रश्नसंच प्रश्न मालिका चालू होईल. पुढचा मुद्दा बघा मित्रांनो, उमाजी नाईक. ज्यांनी इतिहास चांगल्यापैकी केला आहे त्यांना नाव लिहिल्या लिहिल्या लक्षात आलं असेल मला म्हणायचं काय आहे. तर बघा मित्रांनो, उमाजी नाईक. उमाजी नाईक कोण होते? उमाजी नाईक यांच्याविषयी माहिती सांगतो. रामोशांचे बंड उमाजी नाईक यांनी सुरू केले रामोशांचे बंड. उमाजी नाईक यांनी पहिला दरोडा इंग्रजांविरुद्ध टाकला तो अठराशे अठराला टाकला. अठराशे अठराला पहिला दरोडा टाकला. इंग्रजांनी वेगवेगळ्या प्रकारचे तीन जाहीरनामे काढले. त्यात उमाजी नाईक यांना पकडून देण्यासाठी वेगवेगळी बक्षिसे त्यांनी ही बक्षिसे जाहीर केली. पहिलं शंभर रुपयाचं बक्षीस, जे कोणी उमाजींना पकडून देईल त्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस होतं. त्यानंतर इंग्रजांनी पुन्हा दुसरा जाहीरनामा काढला, त्यातही त्यांनी बक्षिसाची रक्कम वाढवली आणि जर उमाजींना साथ दिली तर त्या व्यक्तीस आम्ही ठार मारू असे सांगितले. इंग्रजांनी पुन्हा तिसरा जाहीरनामा काढला, त्यात बक्षिसाची रक्कम शंभर वरून बाराशे रुपये करण्यात आली, शंभर वरून बाराशे रुपये करण्यात आली आणि शेवटच्या जाहीरनाम्यात त्यांनी ती रक्कम दहा हजार रुपये केली. शंभर वरून बाराशे, बाराशे वरून दहा हजार रक्कम आणि चारशे बिघा जमीन. जो कोणी उमाजी नाईक यांना पकडेल यास चारशे बिघा जमीन द्यायचं इंग्रजांनी वचन दिलं. ह्या उमाजी नाईक यांना घडवलं कोणी मित्रांनो, तर क्रांतिगुरु लहुजी साळवे यांनी. क्रांतिगुरु लहुजी साळवे यांनी उमाजी नाईक यांना राजा ही पदवी देऊन टाकली, राजा ही पदवी दिली. त्यानंतर उमाजी नाईक यांच्या जीवनात लहुजी साळवे यांनी किंग मेकरचे काम केले. इन शॉर्ट सांगायचं म्हणलं तर किंग मेकरचे काम केले. उमाजी नाईक यांनी सासवड, पुरंदर, कोरेगाव, जेजुरी इत्यादी भागातून नेतृत्व केलेले आहे. उमाजी नाईक इंग्रजांविरुद्ध सर्वाधिक काळ लढा दिला त्यांनी. सर्वाधिक भयंकर इंग्रज पार जेरीस आले होते, परंतु उमाजी नाईक यांना पकडू शकले नाही. इंग्रज जसे जाहीरनामे काढायचे की शंभर रुपये, बाराशे रुपये, हजार रुपये यांचे, तसे उमाजी नाईक सुद्धा जाहीरनामा काढायचे. त्यात त्या म्हणायचे, मला महसूल द्या, इंग्रजांना महसूल नका देऊ, मला महसूल दिला तर मी तुमची संरक्षणाची जबाबदारी घेतो. कोणताही युरोपीय इंग्रज दिसला तर त्याला ठार करा. उमाजी नाईकांनी बऱ्यापैकी घोडदळ पायदळ जमा केले होते. ईस्ट इंडिया कंपनी विरुद्ध दंगे घडून आणायचं काम कोणी जर केलं असेल तर ते आहे उमाजी नाईक. उमाजी नाईक यांना राजा ही पदवी स्वतः क्रांतिगुरु लहुजी साळवे यांनी दिली. त्यांच्या जीवनातील किंग मेकरचे काम हे केले आहे लहुजी साळवे यांनी. उमाजी नाईक यांचं याबद्दल ही माहिती लक्षात ठेवा. त्यानंतर दुसरं जर व्यक्तिमत्व बघायचं असेल तर वासुदेव वासुदेव बळवंत फडके. वासुदेव बळवंत फडके हे कोण होते मित्रांनो? हे लहुजी साळवे यांचे शिष्य होते.
शिष्य होते. लहुजी साळवे यांनी त्यांना तलवारबाजी, मल्लखांब, दांडपट्टा आणि घुडसवारी इत्यादी गोष्टी शिकवल्या. आपल्या क्रांतीचा धगधगता दिवा हा वासुदेव बळवंत फडके यांच्या थ्रू दिवंगत यांच्या थ्रू तेवत राहील अशी त्यांची इच्छा होती. परंतु वासुदेव बळवंत फडके यांना इंग्रजांनी झोपेत असताना अटक केली व फाशीची शिक्षा दिली. त्याच्यानंतर क्रांतिगुरू लहुजी साळवे हे खूप दुःखात नजर यायचे. बरेचसे दिवस त्यांना दुःखामध्ये घालवणार घालावे लागले, कारण की त्यांचे आवडते शिष्य वासुदेव बळवंत फडके यांना इंग्रजांनी पकडून फाशीची शिक्षा दिलेली होती. पुढचा मुद्दा बघूया. लहुजी साळवे यांनी पुणे तालीम संघ लहुजी साळवे यांनी पुणे तालीम संघाची स्थापना केली. या पुणे तालीम संघामध्ये कोण कोण होते सदस्य? स्वतः महात्मा ज्योतिराव फुले, लोकमान्य, इथं लिहायला जागा कमी आहे म्हणून लोकमान्य टिळक, सखाराम परांजपे, एक मिनिट पेन जरा फंबल होतोय, सखाराम परांजपे, त्यानंतर मोरो वाळवेकर, मोरो वाळवेकर यांची त्यात सदस्य म्हणून नेमणूक होती. ते सदस्यांचे काम बघायचे. पुणे तालीम संघ हा क्रांतिगुरू लहुजी साळवे यांनी स्थापन केलेला होता. त्यानंतर आणखी बाबी बघायच्या. त्यांनी मांग पीर बाबा या नावाने रायगड येथे मांग पीर बाबा या नावाने रायगड येथे प्रार्थनागृहाची स्थापना केली. प्रार्थनागृह स्थापन केले मांग पीर बाबा या नावाने. माफ करा, हो बरोबर बरोबर कन्फ्युजन झालं माझं. मांग पीर बाबा येथे रायगड मांग पीर बाबा या नावाने रायगड येथे प्रार्थनागृह स्थापन केले आणि त्यांच्या वडिलांची म्हणजेच राघोजी साळवे यांची जी समाधी आहे ती मांगीर बाबा या नावाने आहे.
समाधी आहे ती मांगीर बाबा या नावाने आहे. मांगीर बाबा या नावाने वाकडेवाडी येथे आहे आहे मित्रांनो. चला तर आपण काय काय बघितलं. क्रांतिगुरु लहुजी साळवे यांच्याविषयी आपण माहिती बघत आहोत. क्रांतिगुरु लहुजी साळवे यांचा जन्म चौदा नोव्हेंबर चौ सतराशे त्र्याण्णव रोजी झाला. तो जन्म पांगरी येथे पुरंदर पुणे येथे झाला. काही रेफरन्स बुकमध्ये पेठ देखील दिलेला आहे. क्रांतिगुरु लहुजी साळवे स्वतः व्यायामशाळा चालवत, आखाडा चालवत. या आखाड्यात तलवारबाजी, मल्लखांब, दांडपट्टा आणि घोडसवारी या गोष्टी शिकवल्या जात. लहुजी साळवे यांचा जीवनातील महत्त्वाचे समाजसुधारक म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले स्वतः. महात्मा ज्योतिराव फुले यांनी अस्पृश्यांसाठी शाळा काढल्या. त्यांच्या अस्पृश्यांसाठी ज्या शाळा काढल्या त्यांचा प्रसार स्वतः क्रांतिगुरु लहुजी साळवे यांनी अस्पृश्यांच्या वस्तीमध्ये जाऊन केला. एवढेच नव्हे तर ज्योतिराव फुले यांना कायम शारीरिक व मानसिक पाठबळ दिले. त्यांचे सहकारी म्हणून कायम त्यांनी काम बघितले. क्रांतिगुरु लहुजी साळवे यांनी उमाजी नाईक यास घडवले. उमाजी नाईक यास राजा ही पदवी दिली. थोडक्यात उमाजी नाईक यांच्या जीवनातील किंग मेकर म्हणून क्रांतिगुरु लहुजी साळवे यांनी काम बघितले. उमाजी नाईक कोण होते तर इतिहासाचा जेव्हा तुम्ही अभ्यास कराल तर अठराशे सत्तावन्नच्या आधीतील इंग्रजांविरुद्ध जे बंड घडले, उठाव घडले, त्याचे नेतृत्व उमाजी नाईक यांनी केले. रामोशांचे बंड त्यांनी अठराशे अठरा मध्ये हे केले. अठराशे अठरा मध्ये रामोशांचे बंड त्यांनी केले. वस्ती होती महाराष्ट्र. रामोशी म्हणजे रामवंशी, श्रीरामाचे वंशज, जे की पशुपालन पशुपालन किंवा किल्ल्यावर पहारा द्यायचे काम करायचे. त्यांच्या वतीने इंग्रजांविरुद्ध त्यांनी बंड केले. इंग्रजांनी स्वतः उमाजी नाईक यांना पकडून द्यावे यासाठी वेगवेगळे जाहीरनामे काढले. पहिल्या जाहीरनाम्यात शंभर रुपये बक्षीस, दुसऱ्या जाहीरनाम्यात मदत करणाऱ्यास ठार, तिसऱ्या जाहीरनाम्यात बाराशे रुपये बक्षीस, त्यानंतर शेवटच्या जाहीरनाम्यास दहा हजार रुपये एवढे बक्षीस उमाजी नाईक यांच्यासाठी इंग्रज सरकारने जाहीर केले होते. या उमाजी नाईक यांना घडवले कोणी होते तर किंग मेकर म्हणून त्यांच्या जीवनात काम बघितले लहुजी साळवे यांनी. उमाजी नाईक यांनी स्वतः घोडदळ पायदळ सेना बनवली होती, परंतु आपलेच मित्र काळू आणि नाना विरोधात गेल्यामुळे उमाजी नाईक इंग्रजांना पकडले गेले. त्यानंतर वासुदेव बळवंत फडके एक समाजसुधारक आहे, आणखी आपण बघणार आहोत. हे लहुजी साळवे यांचे शिष्य होते. लहुजी साळवे यांची मनोमन इच्छा होती की वासुदेव बळवंत फडके यांनी जी ज्योत क्रांतीची लहुजी यांनी पेटवली आहे ती पुढे न्यायचे काम वासुदेव बळवंत फडके हे करतील, परंतु इंग्रजांनी पकडल्यामुळे अतिशय दुःखी लहुजी साळवे झाले होते. वासुदेव बळवंत फडके यांना इंग्रजांनी पकडले व फाशीची शिक्षा दिली. पुणे तालीम संघाची स्थापना केली. या पुणे तालीम संघामध्ये सदस्य होते ज्योतिराव फुले, लोकमान्य टिळक, सखाराम परांजपे, मोरो वाळवेकर. हे कोण होते? पुणे तालीम संघाचे सदस्य होते. रायगड येथे प्रार्थनागृह स्थापन केले, ज्याचं नाव आहे मांग पीर बाबा. मांग पीर बाबा बाबा लाह लहुजी साळवे यांचे वडील राघोजी साळवे यांची वाकडेवाडी येथे मांगीर बाबा नावाने मांगीर बाबा नावाने समाधी आहे. त्यानंतर चला पुढचा मुद्दा बघू. असे हे शोषित शोषितांचे तारणहार, शौर्याचे प्रतीक म्हणून ओळखले जा ओळखले जाणारे क्रांतिगुरू लहुजी साळवे यांचा मृत्यू अठराशे एक्क्याऐंशी मध्ये झाला. यांचा मृत्यू अठराशे एक्क्याऐंशी मध्ये झाला. चला तर आता आपण बघूया वेगवेगळे प्रश्न, लहुजी साळवे यांच्यावर विचारण्यात आलेले वेगवेगळे प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक एक, लहुजी साळवे यांचा आखाडा कोणत्या कारणासाठी प्रसिद्ध होता? लहुजी साळवे यांचा आखाडा कोणत्या कारणासाठी प्रसिद्ध होता? ऑप्शन नंबर एक, क्रांतिकारांचे केंद्र, नाटक मंडळी, भजन मंडळी आणि शेती संशोधन. बघा, नाटक मंडळी नव्हे, भजन मंडळ देखील नाही, शेती संशोधन देखील नाही. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो क्रांतिकाराचे केंद्र. मागं बघितलं आपण आखाड्यात ते काय करायचे, क्रांती करायचे, क्रांतिगुरु विचार, नवनवीन विचार घ्यायचे काम करायचे. क्रांतिगुरु लहुजी साळवे यांचे वडील देखील राघोजी साळवे यांनी, थोडी एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आहे बघा, राघोजी साळवे यांनी पुरंदर परिसरात पुरंदर परिसरात धुमाकूळ घालणारा वाघ यास पकडून पेशव्यांसमोर सादर केले होते. राघोजी साळवे यांनी पुरंदर परिसरात धुमाकूळ घालणाऱ्या वाघास पेशव्यासमोर सादर केले होते. त्यानंतर पेशव्यांनी आपले स्वतःचे शस्त्र कारागार, शस्त्रांचा जो कारखाना असतो त्याची जबाबदारी राघोजी साळवे यांच्याकडे दिली होती. राघोजी साळवे यांचे बऱ्यापैकी संस्कार लहुजी साळवे यांच्यावर होते, त्यामुळे ते घोडदळ, पायदळ तसेच मल्लखांब, तलवारबाजी यात पारंगत होते. त्यांनी घडवलेले जे जे शिष्य आहेत ते क्रांतीचे काम करायचे, तिथे क्रांतिकारक घडून यायचं काम करायचे. म्हणून लहुजी साळवे यांचा आखाडा क्रांतिकारांचे केंद्र म्हणून प्रसिद्ध होता. चला पुढचा प्रश्न, लहुजी साळवे यांनी कोणाला खंबीर पाठिंबा दिला? ऑप्शन नंबर एक ज्योतिराव फुले, दोन नंबर लोकमान्य टिळक, तीन नंबर महात्मा गांधी, चार नंबर राजाराम मोहन रॉय. तर राजाराम मोहन रॉय नाही मित्रांनो, महात्मा गांधी देखील नाही. लोकमान्य टिळक हे त्यांनी पुणे तालीम संघ स्थापन केला त्याचे सदस्य होते. महात्मा ज्योतिराव फुले देखील त्याचे सदस्य होते, परंतु त्यांनी पाठिंबा लोकमान्य टिळकांना नव्हे तर महात्मा ज्योतिराव फुले यांना दिला होता. म्हणून याचे ऑप्शन उत्तर आहे ऑप्शन नंबर एक ज्योतिराव फुले. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. लहुजी साळवे कोणत्या स्वातंत्र्य चळवळीच्या आधीचे प्रेरणादायी व्यक्तिमत्व होते? बघा, तुम्हाला एक पंधरा सेकंदाचा टाइम दिला जाईल, त्याच्यात तुम्ही प्रश्न वाचायचा, उत्तर काय आहे ते आपल्या मनात तयार ठेवायचे, त्यानंतर आपण उत्तराकडे जाऊ. चला पुन्हा एकदा, लहुजी साळवे कोणत्या स्वातंत्र्य चळवळीच्या आधीचे प्रेरणादायी व्यक्तिमत्व होते? तर बघा, स्वराज्य आंदोलन नाही मित्रांनो, भारत छोडो आंदोलन देखील नाही, असहकार आंदोलनही नाही. अठराशे सत्तावन्नचे जे बंड झाले त्या बंडाच्या आधीचे प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून लहुजी साळवे होते. चला पुढचा प्रश्न, एक पंधरा सेकंद दहा सेकंदाचा टाइम घ्या, प्रश्न वाचून मनात उत्तर रेडी ठेवा, त्यानंतर मी एक्सप्लेनेशन देतो. चला, लहुजी साळवे यांचे योगदान मुख्यतः कशासाठी आहे? संगीत. बघा मित्रांनो, संगीताचा आणि त्यांचा लांब लांब संबंध नव्हता. त्यानंतर शेती सुधारणा नाही, औद्योगिक क्रांती आणि समाज जागृती व संघटन या दोन पर्यायात गफलत होण्याची शक्यता आहे, परंतु औद्योगिक क्रांती देखील नाही. याचं उत्तर आहे समाज जागृती व संघटन. काय उत्तर आहे मित्रांनो? समाज जागृती व संघटन. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. घ्या एक दहा सेकंदाचा हॉल्ट, आन्सर तयार ठेवा तुमच्या मनात. चला, लहुजी साळवे यांचे जीवन कार्य कोणत्या पिढीसाठी प्रेरणादायी ठरले? लहुजी साळवे यांचे जीवन कार्य कोणत्या पिढीसाठी प्रेरणादायी ठरले? ऑप्शन नंबर एक शोषित समाजातील तरुण पिढी, बी ब्राह्मण समाज, सी शेतकरी वर्ग, डी व्यापारी वर्ग. बघा, व्यापारी वर्ग नाही याचं उत्तर, शेतकरी देखील नाही, ब्राह्मण समाज देखील नाही, याचं उत्तर आहे शोषित समाजातील तरुण पिढी. शोषित समाजातील तरुण पिढी हे बरोबर उत्तर आहे मित्रांनो. बघा, हा प्रश्न सगळ्यांना यायला पाहिजे.
चला, प्रश्न आहे लहुजी साळवे यांचे पूर्ण नाव काय होते? तर ऑप्शन ए मध्येच उत्तर आहे याचं, खालचे पर्याय वापर वाचण्याची सुद्धा गरज नाही. लहुजी राघोजी साळवे, लहुजी राघोजी साळवे हे लहुजी साळवे यांचं पूर्ण नाव होतं. बघूया पुढचा प्रश्न. दहा सेकंदाचा हॉल्ट घ्या. प्रश्न वाचून आपल्या मनात उत्तर तयार ठेवा. चला, लहुजी साळवे यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? ऑप्शन नंबर एक दलितांचे पहिले व्यायामशाळा शिक्षक, ब लोकहितवादी, क समाजरत्न, ड क्रांतिसिंह. तर मित्रांनो ड उत्तर नाही याचं, समाजरत्न देखील नाही, लोकहितवादी आपण बघणार आहोत, समाजसुधारक समाजसुधारक आहेत आपले. याचं करेक्ट करेक्ट उत्तर आहे मित्रांनो दलितांचे पहिले व्यायामशाळा शिक्षक. दलितांचे पहिले व्यायामशाळा शिक्षक म्हणून लहुजी साळवे यांना ओळखले जायचे. त्यानंतर पुढचा प्रश्न, लहुजी साळवे यांच्या व्यायामशाळेचे किंवा आखाड्याचे शहर कोणते होते? लहुजी साळवे यांची व्यायामशाळा किंवा आखाडा कोणत्या शहरात होता? ह्या एक पंधरा सेकंदाचा हॉल्ट, उत्तर तयार ठेवा आपल्या मनात. ओके, ऑप्शन नंबर अ सातारा, ब कोल्हापूर, क पुणे, ड नाशिक. तर बघा मित्रांनो, नाशिक नाही, कोल्हापूर नाही, सातारा नाही, याचं बरोबर उत्तर आहे पुणे. लहुजी साळवे यांच्या आखाडा यांचा आखाडा किंवा व्यायामशाळा कुठं होती? तर त्याचं करेक्ट उत्तर आहे पुणे. चला बघूया पुढचा प्रश्न. जनरल इन्फॉर्मेशन व्यवस्थित वाच ऐकली असेल तर लक्षात येईल. लहुजी साळवे कोणत्या समाजसुधारकांचे सहकारी होते? अ शाहू महाराज, ब महात्मा फुले, क डॉक्टर आंबेडकर, ड गोपाळराव देशमुख. तर बघा मित्रांनो, जनरल इन्फॉर्मेशन मध्ये मी सांगितलं आहे गोपाळराव देशमुख नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाही, शाहू महाराज देखील नाही. याचं करेक्ट आन्सर आहे महात्मा फुले. महात्मा फुले. चला पुढच्या क्वेश्चनवर.
चला, काय प्रश्न, लहुजी साळवे यांनी कोणकोणते शस्त्रकलेचे प्रशिक्षण दिले? ऑप्शन नंबर एक तलवारबाजी, ब बंदूक तोप, क घोडेस्वारी, चार नृत्य. तर बघा मित्रांनो, इथं थोडीशी गफलत झाली आहे. त्यांनी नृत्य आणि बंदूक तोप याचं प्रशिक्षण दिलं नाही एवढं मात्र नक्की आहे, पण ऑप्शन सेट करताना थोडीशी गफलत झाली. त्यांनी तलवारबाजी, दांडपट्टा, मल्लखांब हे दो याचे प्रशिक्षण दिले, त्याच सोबत घोडेस्वारीचे देखील दिले. तर ऑप्शन नंबर एक, अजून एक एक्स्ट्रा ऑप्शन आपण इथे ऍड करू, अ ब क ड ई नंतर एक नवीन ऑप्शन ऍड करतो मी, अ व क दोन्हीही. अ व क दोन्हीही उत्तर बरोबर आहेत. घोडेसवारी, तलवारबाजी, घोडेसवारी, तलवारबाजी, दांडपट्टा, मल्लखांब या सगळ्यांचं प्रशिक्षण लहुजी साळवे यांनी दिलेलं आहे. या शस्त्रकलेचं प्रशिक्षण त्यांनी दिलेलं आहे. चला बघूया पुढचा प्रश्न. तर मित्रांनो, आपले प्रश्न संपलेले आहेत. आपण एवढेच प्रश्न बघणार आहोत. आपण लहुजी साळवे, क्रांतिगुरु लहुजी साळवे यांच्याबद्दल आपण आज माहिती बघितली. त्यांच्या आपण त्यांचा जन्मकाळ, त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या घटना, त्याचबरोबर त्यांनी स्थापन केलेल्या संघटना, त्यानंतर उमाजी नाईक, वासुदेव बाळवंत बळवंत फडके आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी असलेला त्यांचा संबंध बघितला. तुम्ही लेक्चरच्या शेवटपर्यंत आलात त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून thank you. समजा लेक्चरचा कंटेंट तुम्हाला आवडला असेल व या संदर्भात समाजसुधारकांसंदर्भात अजून कंटेंट बनवावा असे तुम्हाला वाटले असेल तर लेक्चरला लाईक जरूर करा. लेक्चरमधला भाग कंटेंट तुम्हाला स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने हेल्पफुल वाटला असेल तर लेक्चरला लाईक करायला विसरू नका. इथून पुढचे समाजसुधारकांचे लेक्चर तुम्हाला यूट्यूब चॅनलला मोफत, यूट्यूब होम पेजला मोफत बघायला मिळतील. तुम त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि आपल्या फ्रेंड्सला या चॅनलबद्दल जास्तीत जास्त सांगा, शेअर करा. यामुळे मलाही लेक्चर बनवण्याचं मोटिवेशन मिळतं. मित्रांनो, आणखी समाजसुधारक त्यांच्याबद्दल माहिती आणि प्रश्नसंच मी पुन्हा अपलोड करीन नवीन लेक्चरमध्ये. तोपर्यंत तुम्ही एंडिंगपर्यंत आलात त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार. अभ्यास करत राहा, आनंदी राहा. Thank you.